नमस्कार. मासिक पाळीच्या काळामध्ये ओटीपोट, पाठ, कंबर, कमरेच्या खालच्या भागात अगदी मांड्यांपर्यंत वेदना जाणवतात, क्रॅम्प्स येतात. यावरच आज आपण उपाय बघणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा या वेदना, क्रॅम्प्स का येतात हे जाणून घेऊया. तर या काळात आपलं गर्भाशय आकुंचन पावत असतं आणि गर्भाशयाचं अस्तर बाहेर पडतं आणि आपल्याला ब्लिडिंग होतं. जर गर्भाशय जास्त जोरदारपणे आकुंचन पावत असेल तर त्यावेळी वेदना जास्त होतात. तसेच काही वेळा गर्भाशयाला रक्तपुरवठा करणाऱ्या ज्या वाहिन्या असतात त्या कॉम्प्रेस होतात आणि त्यामुळे रक्तपुरवठा व्यवस्थित होत नाही, परिणामी ऑक्सिजनची कमतरता होऊन तिथे क्रॅम्प्स येऊ शकतात. म्हणूनच आज आपण अशी काही योगासने बघणार आहोत ज्यामुळे आपल्या पेल्विक रिजनला, गर्भाशयाला व्यवस्थितपणे रक्तपुरवठा होईल, तिथे छान हलका स्ट्रेच बसेल, कंबरदुखी कमी होईल आणि तुमच्या वेदना कमी होऊन आरामदायक वाटायला मदत होईल. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला बद्धकोनासनात बसायचंय. दोन्ही पायांचे तळवे जुळवून घ्यायचे आणि या काळात आपल्याला तळवे फार शरीराच्या जवळ आणायचे नाहीयेत, अगदी हलकं आरामदायी वाटेल एवढंच आपल्याला करायचंय. दोन्ही हातांची बोटं इंटरलॉक करून पायांवर ठेवा. पाठीचा कणा एकदम सरळ, मान सरळ आणि डोळे बंद करून या स्थितीत तीन श्वासांसाठी राहायचंय. ब्रीदिंग डीप असू द्या. एक, दोन, तीन. यानंतर या स्थितीत आपल्याला दहा ते पंधरा वेळा हलकं फ्लॅपिंग करायचंय. फार ताण द्यायचं नाहीये. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. यानंतर दोन्ही हात गुडघ्यांवर ठेवायचे. श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत कमरेतून आपल्याला जितकं शक्य तितकं पुढे यायचंय. एकदा साईडने दाखवते. आपल्याला बिलकुल असं यायचं नाहीये पुढे. पाठीचा कणा एकदम सरळ असू दे आणि जितकं शक्य तितकं खाली या. या स्थितीत तीन श्वासांसाठी होल्ड करायचंय. श्वसन दीर्घ असू द्या. एक, दोन, तीन. श्वास घेत वर यायचंय. रिलॅक्स. यानंतर आपल्याला टेबल टॉप पोझिशनमध्ये यायचंय.
आपला खांदा ते तळहात सरळ रेषेत, हिप ते गुडघा सरळ रेषेत. उजव्या हाताच्या मागे उजवा पाय, डाव्या हाताच्या मागे डावा पाय. श्वास घेत मान वर, हिप वर आणि पोटाला हलकं खाली न्यायचंय. यामध्ये पाठीला, कमरेला छान स्ट्रेच बसतोय. श्वास सोडत उलट, मान आतमध्ये, हिप आतमध्ये, पाठीच्या कण्याची वर कमान. अजून दोन वेळा. श्वास घेत मान वर, हिप वर. श्वास सोडत उलट. लास्ट टाइम श्वास घेत मान वर, हिप वर. श्वास सोडत उलट. रिलॅक्स. यानंतर आपल्याला हिप रोटेशन करायचं. या स्थितीत आपलं पूर्ण लक्ष आपलं ओटीपोट, कंबर आणि हिप या भागांवर असेल आणि तेवढाच भाग आपल्याला गोलाकाररित्या हलवायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. सेम आपल्याला अँटी क्लॉकवाईज करायचं आहे, उलट दिशेने. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. यानंतर दोन्ही गुडघ्यांमध्ये जितकं शक्य तितकं अंतर घ्या. दोन्ही पायाचे अंगठे मागून जुळवून घ्यायचे आणि शशांकासनमध्ये थोडा वेळ शरीराला विश्रांती द्यायची आहे. शशांकासनमध्ये अजून तुम्हाला आरामदायक वाटण्यासाठी तुम्ही पोटाच्या खाली उशी सुद्धा ठेवू शकता अशा पद्धतीने. आणि एकदम रिलॅक्स व्हायचंय. तीन श्वासांसाठी ही स्थिती होल्ड करायची आहे. एक, दोन, तीन. श्वास घेत हळुवारपणे वर यायचंय. रिलॅक्स. यानंतर आपल्याला पाठीवर झोपून घ्यायचंय. दोन्ही पाय गुडघ्यातून बेंड करायचे. दोन्ही पाय एकमेकांना जुळलेले असू दे. दोन्ही हात मानेच्या खाली. एक हलका ट्विस्ट बसण्यासाठी आपल्याला मर्कटासन करायचंय. श्वास घ्यायचा, श्वास सोडत पाय डावीकडे न्यायचे, मान उजवीकडे. श्वास घेत सरळ, श्वास सोडत पाय उजवीकडे, मान डावीकडे. अजून एकदा पाय डावीकडे, मान उजवीकडे.
पाय उजवीकडे, मान डावीकडे. रिलॅक्स. यानंतर आपल्याला थोडा वेळ सुप्त बद्धकोनासनात रेस्ट करायची आहे. तुम्ही पाठीच्या खाली उशी सुद्धा ठेवू शकता, जेणेकरून अजून तुम्हाला आराम मिळेल. सावकाशपणे आपल्याला खाली झोपायचंय आणि बद्धकोनासन करायचंय. दीर्घ श्वसन. तुम्हाला अजून आरामदायक वाटण्यासाठी तुम्ही दोन्ही गुडघ्यांच्या खाली सुद्धा उशा ठेवू शकता. या आसनात आपल्या कमरेला, पाठीला, पेल्विक रिजनला, पायांना छान आराम मिळतो. एक दोन ते तीन मिनिटं या आसनात तुम्ही विश्रांती घेऊ शकता. रिलॅक्स. आत्ता बघितलेली योगासनं तुम्ही मासिक पाळीच्या काळामध्ये अगदी नियमितपणे करू शकता. याच सोबत तुम्ही ओटीपोटाला, कमरेला हीटिंग पॅडने शेक देऊ शकता किंवा गरम पाण्याची पिशवी ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला अजून आराम मिळेल. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर तुमच्या मैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन. धन्यवाद.